भिवंडीत मध्यवर्ती प्रशासकीय भवन उभारण्यासाठी 23 कोटींचा निधी मंजूर, आमदार महेश चौगुले यांच्या प्रयत्नांना यश. भिवंडी शहरातील विखुरलेली महसूल विभागाची कार्यालय एका भव्य इमारतीमध्ये बनवण्यासाठी भिवंडी पश्चिमचे आमदार महेश चौगुले यांनी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस व महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे सतत केलेल्या पाठपुराव्यास यश आलं असून शासनाने तालुक्याचे तहसीलदार कार्यालयासह इतर शासकीय कार्यालयांसाठी मध्यवर्ती प्रशासकीय भवन उभारण्याच्या कामास मान्यता देत त्यासाठी 23 कोटींचा निधी मंजूर केलाय. ज्या शासकीय जागेवर हे भव्य मध्यवर्ती प्रशासकीय भवन उभारण्यात येणार आहे, त्या जागेची आमदार महेश चौगुले यांनी सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अधिकाऱ्यांसोबत पाहणी केली आहे. Bureau report, Sumit Gharat. आपल्या परिसरातील बातम्या आता आपल्या मोबाईलवर पाहण्यासाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा.